चोखोबरांच्या पत्नीला सोयराबाईला अभंग लिहायला लावले, कबीर महाराजाला अभंग लिहायला लावले, सावता महाराजाला अभंग लिहायला लावले, गोरोबा काकाला माळी काय, कुंभार काय, धनगर काय, सगळ्या संताला अभंग लिहायला लावले. सगळे एकत्रित केले संत ज्ञानोबारायांनी आणि सगळा समाज एकत्रित केला शिवरायांनी. फार गरज आहे, लक्षात ठेवा, हे शिकाच. आणि त्या स्वराज्यामध्ये एक संकट आलं होतं राजावरती, सिद्धी जोहर नावाचं. 42,000 सैन्यानं वेढा दिला होता. गडावरती 1200 मावळे होते. गड सोडणं काळाची गरज होती. वेढा रात्रंदिवस होता. बैल शिवाजी का पण करून आलेला तो सिद्धी जोहर वेढा देऊन बसला होता. आतापर्यंत एवढं मोठं संकट गडावरती आलं नव्हतं. आणि राजांनी प्लॅन केला, दो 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 पाऊस पडायला लागला आणि गडावरून दोन पालख्या काढायची. इकडे बघा, शेवट कुणाचा गोड होतो? ओ केंदळकर, ओ 2 मिनिटं ऐका, शेवट कुणाचा गोड होतो? एका पालखीमध्ये राजे बसले, एका पालखीमध्ये राजांसारखा दाढी असणारा एक शिवा नावी नावाचा पोरगा बसवला. राजांचा मुकुट, राजांचे कपडे, राजांची तलवार त्याला लावली. ज्या पालखीत राजे बसले ते म्हणत होते की माझा शिवा बसला पाहिजे. आणि ज्या पालखीत शिवा बसला तो म्हणत होता मी मेलो तरी चालेल, माझा राजा बसला पाहिजे. काय मैत्री आहे, काय प्रेम आहे. राजा तुमचा मुकुट मला द्या, तुमचे कपडे मला द्या, तुमची तलवार मला द्या, मी बसतो राजा या पालखीत. काय पोर आहेत महाराज. 2 तासाची कथा आहे महाराज. युट्यूबला नाव टाका अक्रूर महाराज. तुम्ही 2 तास ते गुंजाळ सर मागाशी मला म्हटले महाराज तुमची ती कथा ऐकून मी रडलो, तुम्ही रडाल महाराज. फार सुंदर आहे देशाचा इतिहास. दोन बाजूला दोन पालख्या गेल्या, हा राजा नाही कळालं. उसाच्या कांड्यासारखी त्याचे हात कापले, उसाच्या कांड्यासारखी पाय कापली, त्याच्या पोटाचे 4 तुकडे केले, तलवारच्या टोकानं त्याचे डोळे बाजूला काढले, त्याचं मांस गोणीमध्ये भरून राजांना पाठवलं. ज्या दिवशी त्याचं मांस पाहिलं राजांनी, स्वतःच्या लेकराला आग्र्याला सोडलेला राजा रडला नव्हता, पण जीवलग मित्राचे तुकडे पाहून रडला. 20 दिवस कुणाला माहिती नव्हतं हो काय झालं म्हणून. 20 दिवसानं राजाने नेमापूर नावाचं गाव आहे, नेमापूरला पत्र पाठवलं, पाटील शिवाच्या आईला निरोप द्या, राजा तुमच्या घरी येणार आहे. इतका आनंद झाला त्या आईला. तिला वाटलं बाई राजा येणार म्हटल्यावर माझा पोरगा तरी येणार. आईला दुसरं काय आवडत नसतं महाराज. घर सारून काढलं, आंब्याच्या पानाचं तोरण बांधलं, ऐका, पुरणपोळीचा स्वयंपाक केला, आरतीचं ताट तयार केलं, आपल्या ठेवणीतली नऊवार साडी शिवाच्या बायकोला नेसायला दिली. माहिती नाही हो, सुनबाईनं साडी नेसली, कपाळावर कुंकू लावलं, राजांची आरती करायला पोर दरवाजात उभे राहिले. राजे मराठ्याच्या आडीला, राजे धनगराच्या आडीला, राजे अमक्या आडीला शिवाच्या दारात आले. कुंकुवामध्ये बोट बुडवलं आणि पोरगी गंध लावायला गेली. तेवढ्यात दरवाजातून आवाज आला, सुनबाई तुम्ही नका वाळू राजांना. दुसऱ्याच पोरीच्या हातामध्ये ताट दिलं, पाया पडत पोरगी घरामध्ये निघून गेली. राजे कांबळीवर येऊन बसले, गुळाचा खडा आणि पाण्याचा तांब्या दिला आणि पहिला प्रश्न राजाने विचारला, त्या मुलीला का ओवाळू दिलं नाही? तर ती आई म्हटली, राजा ती शिवाची बायको आहे, चाललं असतं की मग ओवाळू द्यायचं की, का तिचा अपमान केला? राजा ती शिवाची बायको आहे, चाललं असतं की मग ओवाळू द्यायचं की.
आई म्हटली, राज, एखाद्या विधवा बाईने तुमच्यासारख्या राजाला ओवाळू नये. हातातला तांब्याच खाली पडला. अजून सांगितलंच नाही मी आईला, हिचा मुलगा माझ्यासाठी कामी आला. त्या आईला कसं कळलं? त्या आई म्हटली, राजा जगाला फसवताय, जनता राजे एका आईला नाही फसवू शकत. तुम्ही गावच्या वेशीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागे भाला घेऊन उभा आहे. धनगराच्या गल्लीला आलात, माझा पोरगा दिसला नाही. माझा पोरगा जर जिवंत असताना राज, तर तुमच्या आधी गावात येऊन नाचला असता राज, सगळ्या गावात नाचला असता. नाचून म्हणला असता, आई राजा आले आपल्या घरी, आपल्या झोपडीवर राजा आले, आई आई राजा आले. फार प्रेम होतं तुमच्यावर त्याचं, खूप आवडायचे राजा तुम्ही त्याला. आज माझा पोरगा राहिला नाही. सगळं घर रडलं, सगळे रडले महाराज. सोन्यानं चांदीनं भरलेली ताटं घरामध्ये आली. ती आई म्हटली, राजा नको हे सोनं मला, मग काय देऊ आई तुम्हाला? एकच द्या राज, इथून पुढं तुम्ही तेवढं माझ्या घरी येत जा, माझ्या हातची पुरणाची पोळी खात जा, माझ्या बैला गाईला तुम्हीच पुरणाची पोळी खाऊ घालत जा. राजा म्हटले, आई जोपर्यंत माझ्या हृदयात श्वास आहे तोपर्यंत तुमच्याच हातची पोळी खायला येईल. आई म्हटली, मग राज जो गेलाय तो शिवाजी राजा गेलाय, जो उरलाय तो माझा मुलगा शिवा नावी उरलाय. काय नवल आहे महाराज, एक पोरगा देशाच्या मातीसाठी जातो, आई शिवाजी महाराजाला आपला मुलगा म्हणते. या लोकांनी म्हटलं पाहिजे, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. 10 किलोमीटरचं अंतर कापून कुणाच्या शेतामध्ये काम करणार आहात, कचरू पाटील विसरू नका. सरपंच राहिले, गावाची सेवा केली.